काय गडबड चालली आहे तिथे?
नुसती गडबड नाही, आमच्या छातीतली धडधड बंद पडायची.
रुद्र म्हणायचे आणि प्रसाद म्हणून काय घ्यायचं? जळजळीत विंचू आणि दाहक इंगळ्या.
बरं बरं, आता दरबारची वेळ संपलेली आहे, मी बघतो काय ते.
दरबाराच्या वेळेचं काय घेऊन बसलात? आमची शेवटची खटका संपायची वेळ येईल अशानं.
छे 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 छे, अशक्य, असह्य, अनावर झालंय सगळं. आता एकच आशा शिल्लक उरली आहे.
समस्त ब्रह्मवृंदांचा विचार करून केवळ अहिल्या देवीच रास्त न्याय देतील.
त्यामुळेच जीव मुठीत धरून आम्ही त्यांना शरण आलोय.
दिवाणजी, बाहेर काय प्रकार आहे? कसली गडबड?
काही नाही सरकार, ब्रह्मवृंद आहे. मी लक्ष घालतो त्या.
पण गोंधळ आणि तक्रार दरबारापर्यंत का आली? याचा अर्थ गरज असूनही कुठल्या तरी बाबतीत लक्ष घातलेलं दिसत नाहीये, बरोबर ना? बोला, कोणाची काय फिर्याद आहे? आणा त्यांना न्यायासनासमोर.
या रे या, बोलावतायत राणी सरकार.
काय समस्या आहे ती मोकळेपणानं सांगावी.
काय सांगावं, मान, सन्मान, प्रतिष्ठा, आदर हे तर राहिलंच नाही. पण एकीकडे देव कार्य करीत असताना दुसरीकडे धास्तावून जीव मुठीत धरण्याची पाळी आली आहे आज आपल्या राज्यात.
म्हणजे बाब काय? जिथे अनिष्टता आहे तिथे न्याय आहे आणि जिथे समस्या आहे तिथे योग्य मार्ग आहे. मग त्या मार्गाच्या आड कोणाही तालेवाराची संपत्ती आणि अधिकाऱ्याची श्रीमंती येत असेल तर या न्यायदेवतेच्या साक्षीनं अशी नीच प्रवृत्ती जमीनदोस्त केली जाईल. आपण निसंकोच आपले म्हणणे मांडावे.
आतापर्यंत जगलो वाचलो आहोत म्हणून म्हणणं मांडायला येऊ तरी शकलो.
नाहीतर काय, भर उघड्यावर प्रच्छन्न चेष्टा, टवाळी, उपमर्द आणि धोके सहन करावे लागतात आम्हाला पावला पावलाला.
म्हणजे
नदीच्या काठी देवार्चनेला बसलो की आमच्या तांब्यात, ताम्हणात, कलशात, कमंडलूत इंगळ्या, आळ्या, बेडूक, मेलेले उंदीर टाकून जातात. शिव शिव शिव.
अनुष्ठानाच्या वेळी आमच्या वस्तू वस्त्र लपवली जातात.
आमचे जोडे मिसळून उडवून फेकून दिले जातात.
दर सोमवारी शिवपूजनानंतर आम्हाला घागरीत हात घालून स्वतः पाहिजे तेवढी दक्षिणा घ्यायला सांगितलं जातं. पण घागरीत असतं काय? द्रव्याऐवजी असतात लाल काळे विंचू. असहाय्य दंश करतात. छे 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 छे.
आपल्या घराण्याच्या रिवाजाप्रमाणे पूजापाठ केल्याचं चांगलं फळ मिळतंय आम्हाला.
कोण?
कोण आहे तो नादान नराधम? फक्त नाव सांगा त्याचं. त्याच्या पुरत्या बंदोबस्ताची जिम्मेदारी आमची. बोला. आचार्यगण, आपण जाणता, अपराधी व्यक्तीचं नाव जर समजलं नाही तर चौकशी आणि यथार्थ दंड करणार कसा?
राणी सरकारांचं म्हणणं अगदी दुरुस्त आहे, पण व्यक्तीचा नामोल्लेख करण्याआधी आम्हाला अभयदान पाहिजे.
पण काय? बिलकुल, आपणा सर्वांना पूर्ण अभय आहे. आपण बेलाशक नाव सांगावं, गय केली जाणार नाही.
मी काय म्हणतो,
अहा, आत्ता बोलण्याची वेळ त्यांची आहे. बोला, कोण आहे ती व्यक्ती?
आपलेच चिरंजीव मालेराव राणी सरकार.
पण महाराणी, मी ह्या सगळ्यांना सांगितलंय.
तुम्ही एक सांगितलं असेल, पण आम्ही तुम्हाला दोन गोष्टी सांगतो. एक, होळकर असले तरी मालेरावांच्या चुका अगर दोषांवर तुम्ही पांघरून घालू नका. आणि दोन, मालेरावांना आत्ताच्या आत्ता असतील तसे दरबारात हजर करा, ताबडतोब.
जी जी राणी सरकार.
आपण सर्वांनी निर्धास्त असावं. हे खंडोबा ज्योतिबाचं, तुळजा म्हाळसाईचं, शिवछत्रपतींचं, न्याय नीती धर्माचं राज्य आहे. इथे न्यायासनाला नातं आणि राज्यकारभारात माया नसते.
आपल्याकडून आम्हाला न्याय लाभेल अशीच अपेक्षा होती महाराणी.
ते आमचं कर्तव्यच आहे. आम्ही स्वीकारलेलं व्रत आहे. ते आम्हाला प्राणांपेक्षाही प्रिय आहे आणि राहणार.
ए चाल सोड मला, अंगाला हात लावायचा नाही. अवकात आहे का तुझी? माग हो, तुला कळतंय का आम्ही कोण आहोत? सुभेदार मल्हारराव होळकरांचे नातू, खंडेराव अहिल्यादेवीचे पुत्र आणि या जहागिरीचे मालक, भावी सरदार आहोत आम्ही. चल.
मालेराव, हे काय बोलता आहात तुम्ही आणि कोणाला?
या या दीड दमडीच्या नोकरांना आणि मंत्र बडबडून दक्षिणा उकळणाऱ्या भिक्षुकांना.
मालेराव, अगोदर तोंड सांभाळा. दिवाणजी, दरबारात येऊन असा बेमुरवत खोरपणा करणाऱ्या या गुन्हेगाराला इथल्या इथे पाच फटक्यांची शिक्षा द्या. दिवाणजी, आम्ही काय सांगतोय?
मला वाटतं राहू द्यावं महाराणी. काही झालं तरी मालेराव साक्षात आपले पुत्र.
नाही, आता या क्षणी मालेराव आमचे पुत्र नाही. ते होळकरांच्या या न्याय दरबारातले गुन्हेगार आहेत आणि कोणत्याही गुन्हेगाराला इथं कधीही माफी नाही. पाठीवर वळ उठल्याशिवाय वर्तनाला वळण लागत नसतं. त्यासाठी ही अहिल्या माता म्हणून कणखर आणि राज्यकर्ती म्हणून कर्तव्य कठोर, निपक्षपाती आणि रोखठोकच असणार. मग समोर पोटची औलाद असली तरी फरमावलेल्या सजेची स्वतः अंमलबजावणी करायला ही अहिल्या समर्थ आहे.
नात्याहीन अनमोल न्याय अन्यायाची चाड, अपराध्याच्या पाठीवरती चाबूक करड कटाड. मनमानीला कठोर शिक्षा नाही कुणाचे लाड, पुत्र मानल्या रयतेसाठी उघडे सदा कवाड. लोवाव पुष्पे वाहुन गीता पुण्यायाची गावी, कर्तव्याची प्रिय कन्यका थोर अहिल्यादेवी, कर्तव्याची प्रिय कन्यका थोर अहिल्यादेवी, थोर अहिल्यादेवी.
समाधान, मनाचा उल्हास अखंड राहू शकला नाही.
सुभेदार मालेराव अकस्मात आजारी पडले. त्यांची बिघडली मनस्थिती.
किती वैद्य आणावेत, किती औषधं द्यावीत, व्रतवैकल्य, उपवास आणि उपचार करावे तरी किती?
काही केलं तरी प्रकृतीला उतार पडेना, जीवाला आराम भेटेना.
कोणाच्याही कोणत्याही प्रयत्नाला यश येऊन व्याधी काही हटेना.
अखेर व्हायचं तेच झालं. मालेरावांची प्राणज्योत मालवली.
सती म्हणून त्यांच्या दोन्ही बायकांचे आयुष्य चितेनं घालवली.
महाराणी अहिल्यादेवींवर पुत्र शोकाचा महापर्वत कोसळला.
वंशाचा दिवा गेल्यामुळे घरा दारा नगरात आकांत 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 उसळला.
आपण प्रामाणिक, नेक, निष्ठावंत असा जो आणत होता आव,
त्याच गंगोबा दिवाणजीनं मात्र मनातल्या मनात केला कुटील डाव
आतल्या आत मिशीवर देत ताव, चेहऱ्यावर आणले बापुडवाणे भाव.
आणि शाईचं पाणी देऊन टाकाच्या तलवारीनं कागदावर केला कपटी घाव.
खलिता लिहून झाला, त्यावर धोक्याची वाळू पसरून झाली. आतल्या गाठीची घडी घालून झाली, थैली झाली पुढे.
घडी थैलीत गेली, थैली बंद झाली, फासे आवळून मारली गाठ. थैलीनं फिरवली माळव्याकडे पाठ. थैली निघाली थेट पुण्याकडे.
शनिवार वाड्यात श्रीमंत रघुनाथराव पेशव्यांचं वास्तव्य.
त्यांचं दगलबाज मन ओळखणं म्हणजे म्हणजे तर मोठंच दिव्य.
पत्र जणू काही अपेक्षित पत्त्यावर वारुळातल्या भुजंगाकडे पोहोचलं.
आणि त्याच्याच विषारी सेवकानं ते एकांतात फुत्कार टाकीत वाचलं.
सकल गुणालंकृत सकल जनवंदित शस्त्रसिद्ध सुप्रबुद्ध राजमान्य राजेश्री श्रीमंतांच्या सेवेसी.
आता काय नवा डंख मारणार आहे हा विंचू?
श्रीमंत विंचू असला तरी मगरमिठीची ताकद आहे त्याच्या या पत्रात.
असं मग वाचा वाचा.
सांप्रत राज्यात मालेराव नाही, अर्थात मालक नाही, वारस नाही. अवघे राज्य उघड्यावर आहे. अशी संधी पुन्हा येणे नाही. राणी साहेब महेश्वराला देवदेवतांच्या दर्शनात, पूजा फुलांच्या ढिगाऱ्यात आणि व्रतवैकल्यांच्या माऱ्यात गुंतलेल्या असतात. तेव्हा विलंब नको, मुहूर्ताकडे लक्ष द्यावे. घटिका पात्र पाण्यात सोडून समशेरीस पाणी पाजावे. मग घटका भरायला घटका भरही वेळ लागणार नाही. खासे वऱ्हाड घेऊन त्वरित निघावे, येथे यावे आणि महाराणी अहिल्या देवींची समस्त जहागीर, सत्ता आणि संपत्ती या दोन्ही करवल्या पाठराखिणींसह वाजत गाजत पुण्यनगरीला सासरी घेऊन जावे.
अरे वा, या बेमालूम सोयरिकीवर गंगोबांनी नेमक्या वेळेला नेमक्या संधीच्या अक्षताच टाकल्या म्हणायच्या. <laughs> मग चला म्हणावं, हे निघालो आम्ही. समशेर कमरेला बांधलेलीच आहे आमच्या.
आणि गुडघ्याला बाशिंग युद्धाच युद्धाच.
गंगोबा, आता तिथे राहून तू विळखा घाल आणि तिकडे येऊन आम्ही फणा काढतो. <laughs>
झालेल्या योजनेप्रमाणे कोणाचं तरी काहीतरी ठरलं होतं.
सगळ्यांनी गुप्तपणे कट रचून ते एकमेकांच्या मनात भरलं होतं.
अहिल्याला त्याचा काही एक थांगपत्ता नाही हे सगळ्यांनी गृहीत धरलं होतं.
तरी पण तरी पण चतुर चाणाक्ष अहिल्या देवींच्या बाबतीतल्या या षडयंत्रात कुठेतरी पाणी मुरलं होतं.
गंगोबा चंद्रचूडांच्या थैलीतून बाहेर पडला, जळजळीत विषारी फुतकार.
त्याच दगलबाज प्रस्तावाचा स्वार्थी सत्ता लोलूप राघोबांनी घेतला नेमका आधार.
पाहणाऱ्याला वाटत होतं अहिल्यादेवी बोलून चालून एक स्त्री, तिचे हात कुठपर्यंत पुरणार?
थेट अटकेपार ज्यांच्या समशेरीची धाव, त्या बलदंड राघोबांपुढे ती बिचारी काय करणार?
उत्तरेतून आलेला साप वळवळत सळसळत राघोबांच्या मेंदूत शिरला.
प्रश्नांचं रूप घेत अदृश्यपणे अंगावर येत सत्ता पिपासेनं अहिल्याचा मार्ग धरला.
पण अहिल्यादेवी जशी पुण्यशील, दानशील, तिला स्वकर्तव्याचं पूर्ण भान,
तितकीच ती अतुलनीय महाराणी, राज्य कारभार करताना विलक्षण सावधान.
राघोबांची बुद्धी चालली झरझर, त्यांनी फास आवळून डाव टाकला भरभर.
म्हणती अवाढव्य फौज घेऊन जातो आणि तलवारी बरोबरच राजकारणाचंही चक्र फिरवतो गरगर.
पण अहिल्यादेवींकडेही होतं तरवेज हेर खातं, त्याच्या किमयेनं काही वेगळंच घडलं.
राघोबा गंगोबांचं हे गुप्त कुटील कारस्थान अहिल्या देवींच्या कानावर पडलं.
ऐकून धक्का बसला, पण ती शौर्य धैर्यवान राणी हातपाय गाळून नाही बसली.
कोणाच्या धमक्यांना भीक घालणारी असती तर ती मल्हारराव होळकरांची सूनच कसली.
पदर बांधून सज्ज झालेल्या लढाऊ बाण्याच्या अहिल्यादेवींनी मर्दानगीची शस्त्र उगारली
आणि शिक्षण देऊन तयार करून हजारो सशस्त्र स्त्रियांची निष्ठावंत फौज उभारली.
रणरागिणी अहिल्यादेवी आता रणभूमीवर राघोबांच्या स्वागताला सिद्ध होती.
जीवाला जीव देणारी प्रलय भैरवी रणचंडीची असंख्य रूप राज्य रक्षणाला कटिबद्ध होती.
राघोबा आपल्याच गुर्मीत मस्तीत निघाले. दख्खन मधल्या पुण्यातून उत्तरेतल्या नर्मदेकाठी.
पण तिथे अहिल्या देवींचा शूर सेना सागर उसळत होता धारदार तिखट प्रतिकारासाठी.
निर्धास्त बलिष्ठ राघोबांच्या मुद्रेवर खेळत होते आताच जिंकल्याचे भाव.
तोच आव्हानाच्या खलित्यामधून कागदावर मांडून अहिल्या देवींनी टाकला वेगळाच डाव.
म्हणाल अबला तरी विसवला उभी राहुनी रणांगणी, पाजीन तुम्हा लखलखत्या माझ्या समशेरीचे पाणी. किणकिणणाऱ्या बांगड्याही मग गरजतील झुंजणारणी, हास्य करोली घाल स्वतःचे सामोरे जर या कुणी. स्वाभिमानास्मिता पांघरून शिखरावर करता येता, जगण्यामध्ये भरून घ्यावी अहिल्याची तेजकथा. जगण्यामध्ये भरून घ्यावी अहिल्याची तेजकथा.
उघडा उघडा ती थैली, वाचा वाचा. वाघाच्या पायाचा नुसता आवाज ऐकूनच थरकाप उडवलेला दिसतो.
सकल गुणालंकृत श्रीमंत पेशवे रघुनाथराव यांचे नम्र सेवेसी.
आता दुसरं उरलंच काय आहे? तुमचं राज्य आमच्या ताब्यात आल्यावर तुम्ही फक्त आमची नम्र सेवाच करायची. <laughs> वाचा वाचा पुढे.
आमच्या राज्यात आपले आगमन होत आहे.
आमचं आगमन नाही, सशस्त्र फौजेसह स्वारी होते म्हणावं.
आमच्या राज्यात आपले आगमन होत आहे याचा अर्थ आम्हाला समजला आहे. मी स्वतः आणि माझ्या राज्यातल्या हजारो महिला आपल्या स्वागताला सज्ज आहेत.
काय झालं हसायला?
अहो, हसू नको तर काय करू? अहो, कुठे तोफा बंदुकांच्या कडकडाटात आणि वाद्यांच्या अफाट दणदणाटात होणार श्रीमंतांचं स्वागत, आणि कुठे हा हजारो बायकांच्या बांगड्यांचा किणकिणाट आणि बडबडण्याचा कलकलाट. पण श्रीमंतांनी या निमंत्रणाचाही अर्थ ध्यानात घ्यावा. मी अबला असले तरी समशेर बहादर मल्हारराव होळकरांची सून आहे. आपल्या स्वागताला उभी असेल ती खांद्यावर लखलखता भाला ठेवून आणि माझ्या मागे घातलेली असेल माझ्या हजारो रणमर्दिनींच्या हातातल्या समशेरींच्या धारांची चमचमती रांगोळी. त्यावरूनच आपल्याला आमच्या दरबाराकडे यावे लागेल. आणि महत्वाचं आणखी एक, आमची फौज हरली तर त्यात कोणालाच काही विशेष वाटणार नाही. पण लक्षात ठेवा, आम्हा बायकांकडून पराभूत झालात तर तुम्हाला जगात कुठं तोंड दाखवायला जागा तर राहणार नाहीच, पण घरात सुद्धा बांगड्या जोडव्यांपासून लाजेनं नजर चुकवावी लागेल.
हे चल बाजूला. कोण कोण आहेस तू? अरे निघ इथून, श्रीमंतांना आता सवड नाही. चल जा इथून. अरे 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 अरे.
बघितलं बघितलं या राघवाचं बेमालूम जाळं? त्यात आपण कधी फसलो हे भल्या भल्या माशांनाही कळायचं नाही. आपलाच माणूस, आमचा खास हेर, भिकारी गुप्त हेर. बाहेरून भीक मागायची आणि आतून गुप्त वार्तावर गुप्तपणे दरोडा टाकायचा. <laughs> हम्म, बोला, काय खबर?
सरकार म्हणजे सोपं काम नाहीये.
अरे आपले सरकार म्हणजे सोपं काम नाहीच हे आपल्याला माहिती आहे. ते त्या अहिल्यालाच सांगायला आणि शिकवायला आलेत ते. तू खबर काय ते?
तेच सांगतोय सरकार, अहिल्या म्हणजे सोपं काम नाहीये.
म्हणजे?
आपल्याला वाटतंय तशी परिस्थिती प्रत्यक्षात नाही सरकार. अहो, धीर गाळण्याऐवजी अहिल्याबाईंनी उलट पदरच बांधलाय. शिंदे, भोसले, माने, गायकवाड अशा आपल्या मातब्बर सरदारांशी संपर्क साधून त्यांचं पाठबळ मिळवलंय. अहो, भवतांचे जे जे सरदार आपल्या बाजूने झुंजत होते ते सगळे अहिल्यादेवींच्या पक्षात सामील झाले आहेत सरकार. त्यांचा आब होणारा जबरदस्त तोफखाना सज्ज आहे. आणि आणि
आणि आणि काय?
अहिल्यादेवींनी साधी सुधी नाही तर तब्बल एक लाख बायकांची फौज उभारली.
बायकांची आणि फौज.
हा, आणि त्यांना झुंजीचं लढाईचं शिक्षण दिलंय, खोब्या शिकवल्या, धाडसानं हल्ले करायचा सराव दिलाय, जीवावर उदार होऊन तुटून पडायचा चेव दिलाय.
श्रीमंत, अहो एकटी गाय म्हणून धरायला आलो पण तिची टोकदार शिंग दिसलीच नाही. आपली फौज पन्नास हजारांची तर अहिल्याबाईंची बायकांचीच फौज एक लाखाची. शिवाय तोफखाना, दारुगोळा. आपल्या विरोधात एकाहून एक पेशव्यांचेच मातब्बर सरदार आपल्याच विरोधात आपल्याच सशस्त्र सैन्यासह. श्रीमंत.
काही काही सुचू देत नाहीये ही तेज होळकरीण. अहिल्या अहिल्या म्हणावं तर रामाच्या स्पर्शानं शिळेतून मुक्त झाली आणि आता एवढी अफाट तयारी करून आमच्या योजनेची शिळा करून मलाच राम म्हणण्याची पाळी आणली.
पण श्रीमंत, आपलं स्थान, आपली प्रतिमा, आपला रुबाब, आपली सत्ता, आपला मान
तोच तोच आता सही सलामत टिकवायचा आहे.
कसा काय श्रीमंत, कसा काय?
आता युद्धाची खेळी जे करत नाही ते काम शब्दाच्या ओळी करतील. आत्ताच्या आत्ता या पत्राचं उत्तर लिहायला घ्या. राणी अहिल्याबाई होळकर, आपला काहीतरी गैरसमज झालेला दिसतो. आम्ही आपल्याकडे येत आहोत ते युद्धास नव्हे, तर आपले चिरंजीव मालेराव यांच्या निधनानिमित्त आपले सांत्वन करण्यास, आपले अश्रू पुसण्यास.
रक्ताचे पाणी करून आणि रणझुंजारांबरोबर प्राणांची बाजी लावून शिवछत्रपतींनी निर्माण केलेल्या पवित्र स्वराज्याचे आपण वारसदार आहोत. एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून स्वराज्य सीमा वाढवण्याचा आपला धर्म, तो पायदळी तुडवून आपल्याच मुलखात परस्परांच्या संपत्तीवर आणि जहागिऱ्यांवर मतलबी नजर ठेवणाऱ्या आपल्यांचीही गय करायची नाही, असा आम्हास खाशा थोरल्या पेशव्यांचा आणि मामनजींचा शिरसावंद्य उपदेश. तेव्हा ही झुंज स्वार्थ विरुद्ध राष्ट्रभक्तीची, सत्ता विरुद्ध स्वाभिमानाची, संपत्तीचा हव्यास विरुद्ध लोककल्याणाच्या ध्यासाची. म्हणूनच काळजातली अस्मिता आणि धारदार शस्त्र घेऊन लढाईत येणे. जय आपलाच आहे. जय शिवशंकर.
राणी सरकार, उज्जैनहून श्रीमंत पेशव्यांचा खलिता आला आहे.
मेंढ्यांची लोकर काढून रंगवतात, ही तर जगरीतच आहे.